जय शिवराय मित्रांनो, पैशात लोळणाऱ्यांना 1,500ची किंमत काय कळणार, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना दिला आहे. राज्यातील महायुती सरकारने गेल्या 2 वर्षांमध्ये 600 चांगले निर्णय घेतले. अनेक निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेखाली दबून गेले, असे मिश्किलपणे सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना मोलाचा दगड ठरल्याची भावना व्यक्त केली आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशांच्या राशीत लोळणाऱ्यांना लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या 1,500 रुपयांची काय किंमत असणार आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. त्यांची किंमत होतकरू गोरगरिबांना आणि त्यांच्या कुटुंबांना विचारा, असा जाहीर टोला विरोधकांना दिला आहे. यावेळी ते आळंदी येथील फ्रूटवाले धर्मशाळेमध्ये बोलत होते. महाराष्ट्र सरकारद्वारा राबविण्यात येणाऱ्या या लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील महिलांना लाभ मिळाला आहे की नाही हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.